shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, सध्या पवित्र श्रावण हा महिना चालू आहे. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आलेला आहे, म्हणजेच लवकरच पवित्र श्रावण हा महिना संपणार आहे. उद्या 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहेत आणि याच दिवशी shreekrushnajanmashtmi सुद्धा साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेक विविध अद्भुत शुभ योग सुद्धा जुळून येत आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे. चौथ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, व्रताची सोपी पद्धत, तसेच शिवामूठ कोणती व्हावी, शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र बोलावा, शिवामूठ ही किती वेळा अर्पण करावी, जव ही कोणती वापरावी याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असेल तर ते आपल्याला आवर्जून परिधान करायचे आहेत. यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरातले देवांची पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतर घरच्या घरी आपण महादेवांची पूजा कशी करायची ते आपण पाहणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला एक नवीन स्वच्छ असं वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. पांढऱ्या रंगाचं असेल तर तेही घेऊ शकतात किंवा भगव्या लाल रंगाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक म्हणून आपण दुहेरी कापसाची वात लावत असतो. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, त्यांची सुद्धा पूजा करायची आहे आणि यानंतरच आपल्याला शिवपूजन करायला सुरुवात करायची आहे. ज्या प्रकारे आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवलिंगावरती अभिषेक केला पाण्याने, दुधाने, तर त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा इथे सर्वप्रथम अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे, यानंतर दुधाने किंवा दह्याने अभिषेक करायचा आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ते शिवलिंग जे आहे तर ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. एका पाटावरती किंवा ताम्हणामध्ये तुम्हाला शिवलिंग जे आहे तर ते ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवताना शिवलिंगाचं जे मुख आहे तर ते उत्तर दिशेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. यानंतर ना आपल्याला चंदनाचा गंधसुद्धा लावायचा आहे. शिवलिंगावर आपण भस्माचा गंधसुद्धा लावत असतो तर तो सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. फक्त आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं नाही, कारण महादेवांना हळदी कुंकू हे लावलं जात नाही. त्याचबरोबर आपल्याला पांढरे कापसाचे वस्त्रसुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण जेव्हा कापसाचं बाहेरून वस्त्र आणतो त्याला हळदी कुंकू लावलेलं असतं, तर आपल्याला ते वस्त्र जे आहे तर ते अर्पण करायचं नाही. जे फक्त पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्र असतं तर तेच तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जो कच्चा दोरा असतो, धागा, तो सुद्धा तुम्ही वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. त्यानंतर शिवपूजेमधले वापरली जाणारी फुलं किंवा ऋतूनुसार आपल्याला जी फुले उपलब्ध होतात ती शिवलिंगावरती मनापासून व्हायची असतात. जेव्हा आपण पूजेचा एक एक भाग पूर्ण करत असतो तेव्हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला म्हणायला अजिबात विसरायचं नाही. ही पूजा करत असताना कंटिन्यू या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला मुक्याने ही पूजा करायची नाही. अशा वेळी होतं काय, आपल्या मनामध्ये वाईट साईट विचार येत असतात आणि आपण काय पूजा करतो, कशासाठी करतो, कशी करतो याकडे सुद्धा आपले लक्ष नसतं. म्हणून अगदी मनोभावे आणि श्रद्धेने ही पूजा करायची असेल तर तुम्हाला कंटिन्यू ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा प्रभावी मंत्र म्हणतच तुम्हाला ही जी पूजा आहे तर ही करायची आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती जी काही फुलं असेल तर ती फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर ना शिवलिंगावर बेलपत्र वाहून घ्यायचे आहेत. यावेळी शिवामूठ म्हणून आपल्याला शिवलिंगावर जव वाहायचे आहेत. जव हे धान्य गव्हाप्रमाणेच असते. तुम्ही त्यावरचे आवरण काढले तर तुम्हाला त्यामध्ये गव्हासारखा दाणा दिसेल, पण जव गव्हापेक्षा खूप कठीण असते. बऱ्याच जणांना असा गोंधळ होतो आणि जव या धान्याऐवजी जवस म्हणजे अळशी किंवा फ्लेक्स सीड वाहतात. बऱ्याच महिला जव म्हणून जवस जे आहे तर ते शिवलिंगावरती वाहत असतात, परंतु आपल्याला चुकूनही जवस जे आहे तर ती शिवलिंगावरती व्हायची नसते. जव आपण पितृकार्यामध्ये वापरतो, जसं की दहावा किंवा तेरावा यासारखे विधी असतात तर तिथे जव या धान्याचा समावेश हा आवर्जून केला जातो. जव हे धान्य तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला हे धान्यसुद्धा सहज मिळून जाईल आणि याच धान्याची शिवामूठ आपल्याला श्रावणाच्या चौथ्या सोमवारी शिवलिंगावरती व्हायची असते. तसेच नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला जव हे धान्य घ्यायचं असतं, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि हाताची मूठ बंद करून घ्यायची, शिवलिंगावरती धरायची आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे.
तर मंत्र असा म्हणावा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा, नणंद जावा भ्रतारा, नावडीची आवडती करे देवा. तर हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर शिवामूठ जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो. आता शिवामूठ ही किती वेळा अर्पण करावी? तर शिवामूठ तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही अर्पण करू शकता. अगदी 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा तुम्ही ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकता. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला धूप दीपाने शिवलिंगाला ववाळून घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये दीप आणि डाव्या हातामध्ये तुम्ही घंटी धरू शकता. यानंतर घंटी वाजवून तुम्हाला या दीपाने शिवलिंगाला ववाळून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला इथे नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना पाण्याचा तांब्या हा अवश्य भरून ठेवा. तसेच तुम्ही या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा करू शकता. या दिवशी श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि याच दिवशी गोकुळाष्टमी सुद्धा आलेली आहे, म्हणून आपल्याला हरिहर यांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. म्हणून या दिवशी तुम्ही ओम हरिहराय नमः या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्रावण सोमवारचं व्रत सुद्धा असतं आणि या दिवशी कृष्ण जन्माष्टमी आहे, म्हणून या निमित्त सुद्धा आपण व्रत करत असतो. दोन्हीही व्रत एकाच दिवशी आलेले आहेत, म्हणून आपल्याला हे व्रत एकत्रित करायचं आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारचं व्रत करत नसेल आणि फक्त गोकुळ अष्टमीचं व्रत करत असेल तर तुम्हाला सोमवारच्या रात्री 12 वाजल्यानंतर हे व्रत सोडायचं आहे. आणि जर तुम्ही श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमी यांचं एकत्रित व्रत करत असेल तर तुम्हाला हे व्रत देखील 12 वाजता सोडायचं आहे. आणि फक्त जर तुम्ही श्रावण सोमवारचं व्रत करत असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला नियमितपणे हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी पूजा जी आहे तर ती चौथ्या श्रावणी सोमवारची करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.